की प्रशांत कोरटकर हा जो नागपूरमध्ये राहिला आणि ज्या प्रशांत कोरटकरनी अलीकडेच छत्रपती शिवाजी महाराजांपासून राजमाता जिजाऊ साहेबांबद्दल अपशब्द वापरले, त्यावेळी ही लोक कुठे होती? हिंदू हिंदू म्हणून तुम्ही घेता, शिवाजी महाराजांच्या आईची समाधी पाचाड जवळ आहे, त्याकरता का नाही पुढाकार घेतला? पहिली तर एक गोष्ट मी स्पष्टपणे सांगू इच्छितो, औरंगजेबाची कबर ही संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबादला आहे आणि दंगल होते नागपूरला. आता नागपूरची दंगल भडकवण्यामागे कोण आहे, कोणत्या संघटना आहेत, काय त्यांना आवश्यकता होती? रमजानचा महिना सुरू असताना सकाळी 4 वाजतापासून गरीब समाजाची लोक, मुस्लिम समाजाची लोक त्यांच्या उपवासामध्ये संध्याकाळी 6 वाजेपर्यंत असतात. अशा वेळी अशा काही दंगली भडकवणे आणि जाणीवपूर्वक महाराष्ट्राचं वातावरण खराब करणे हे प्रकार महाराष्ट्राला शोभणारे नाहीत. आणि आंदोलन करणाऱ्यांनी कबरीऐवजी शेतकऱ्याच्या मुद्द्यांवर जर आंदोलन केलं असतं तर त्यांचं स्वागत केलं असतं. आणि ज्या लोकांनी ही दंगल भडकवली त्यांना माझा थेट सवाल आहे की प्रशांत कोरटकर हा जो नागपूरमध्ये राहिला आणि ज्या प्रशांत कोरटकरनी अलीकडेच छत्रपती शिवाजी महाराजांपासून राजमाता जिजाऊ साहेबांबद्दल अपशब्द वापरले, त्यावेळी ही लोक कुठे होती? छावा चित्रपटामध्ये औरंगजेबाकरवी संभाजी राजांचे हाल हाल करून त्यांना मारलं गेलं, हा आपण इतिहास जरी बघितला हे वास्तव आहे. पण अलीकडच्या काळात मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची सुद्धा हत्या करून मारेकरी हसत होते आणि त्यांना अद्यापही न्याय मिळाला नाही. एक आरोपी अद्यापही मोकाट आहे, कृष्णा आंधळे नावाचा, तो पकडण्याकरता जर तुम्ही आंदोलन केलं असतं तर तुमचं स्वागत केलं असतं. याच्याही पुढे जाऊन सांगतो, परभणीमध्ये एक पाथरवट समाजाच्या विद्यार्थ्याची सूर्यवंशी ज्या प्रकारे पोलीस कस्टडीमध्ये त्याचा मृत्यू झाला, त्याच्या चौकशी करता आंदोलन केलं असतं तर आम्ही समजू शकलो असतो. शेतकऱ्यांच्या मालाचे भाव गडगडले किंवा काल नागरगोजे नावाचे सरपंच शिक्षक यांनी मला वाटतं 18 वर्षापासून त्यांना पगार भेटत नाही, त्याकरता सुसाईड नोट 3 वर्षाच्या मुलीला लिहिली. त्यावेळेस तुमच्या भावना का नाही दुखल्या? त्यावेळेस तुम्हाला वाईट का नाही वाटलं? 3 पानाचं पत्र लिहून एका शेतकऱ्यांनी बुलढाण्यामध्ये आत्महत्या केली, तो विषय महत्वाचा नव्हता का? म्हणजे अशा विषयाला बगल देण्याकरता, आणि आज तर सभागृहाचं कामकाजच औरंगजेबाने दंगलीवर बंद पडेल. म्हणजे 15 दिवसात सभागृहात एकही चर्चेला मुद्दा शेतकऱ्यांचा न येणं हे मला वाटतं महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आणि इथून पुढे आता राहिलेलं जे काही अधिवेशन असेल त्यात तर निदान शेतकऱ्यांबद्दल बोला. नागपूरची दंगल ही महाराष्ट्राला परवडणारी नाही.
आरोपी मोकाट आहेत, आरोपींना शोधण्याचं काम पोलिसांचं आहे. इथं तर प्रशांत कोरटकरच पोलिसांच्या संपर्कात असल्याचं काल कळतं. म्हणजे एखादा असा आरोपी, एखादा असा देशद्रोही तो शिवरायांबद्दल अपशब्द वापरतो. आणि जे दंगलखोर आहेत ना, त्यांना माझं म्हणणं आहे की औरंगजेबाच्या कबरीचं संवर्धन त्या लोकांनी काही केलं असेल तर दुसरीकडे हिंदू हिंदू म्हणून तुम्ही घेता, शिवाजी महाराजांच्या आईची समाधी पाचाड जवळ आहे, त्याकरता का नाही पुढाकार घेतला? काल परवा एका टीव्ही चॅनलनी माहुली संगम येथील छत्रपती ताराराणीची जी काही उपेक्षा आहे ती दाखवली, त्या डेव्हलपमेंट करता या संघटनेने का पुढाकार घेतला नाही? राजगडच्या पायथ्याशी सईबाई साहेबांची समाधी आहे, त्या डेव्हलपमेंट करता का पुढाकार घेतला नाही? खडग कायम राहावं आणि त्याचं उदात्तीकरण होऊ नये अशी अनेकांची भूमिका महाराष्ट्रामधली आहे.
मिटकरी, तुमचा आरोप नेमका कोणावर आहे?
300
तुम्ही कोणावर आरोप करताय?
माझं पूर्ण होत्या. 300 वर्षापूर्वीचा हा जो इतिहास आहे तो इतिहास आता शेतकरी संकटात असताना अशा प्रकारे कबर उकळून टाकण्याच्या वल्गना करणं हे महाराष्ट्राला शोभणार नाही. आता राहिला तुमचा प्रश्न, ज्या संघटनांनी ह्या दंगली घडवल्या, ज्यांनी त्या मजारवरची चादर काढली, कोणी गाळ्या जाळल्या, कोणी मुसलमानांच्या घरात जाऊन तलवारी घेऊन जातोय, आणि मग साहजिक आहे एका गटाकडून प्रतिक्रिया आली तर दुसऱ्या गटाकडून प्रतिक्रिया येणं साहजिक आहे. मी कोणाची बाजू घेत नाही, पण एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे की अशा घडीला ज्या वेळेस महाराष्ट्र आणि महाराष्ट्रावरील शेतकऱ्यांवर महाराष्ट्रातील मोठं संकट असताना अशा प्रकारच्या दंगली महाराष्ट्रात होणं हे अशोभनीय आहे. जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करा, हे साधारण ठरलेलं वाक्य सर्वच जण म्हणतात की जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करा. अरे पण तो कृष्णा आंधळे अजून सापडत नाही आणि हे दोषी कधी सापडतील? माझा प्रश्न सरकारलाच आहे, सरकारमध्ये असताना ह्या दंगली भडकतात कशा? का आपलं लक्ष नाही याच्यावर? सरकार म्हणून आपली सगळ्यांची जबाबदारी बनते की महाराष्ट्र हा शिवशाहू फुले आंबेडकर यशवंतराव चव्हाण साहेबांचा महाराष्ट्र राहिला पाहिजे. आणि जर अशा प्रकारच्या दंगली भडकत असतील तर ज्या कोणत्या संघटना असतील, जे कोणी भडकवत असेल त्यांच्या तात्काळ बंदी आणा, त्यांच्या तात्काळ कारवाई करा, अशी मागणी माझी सरकारला आहे. विरोधकांचा निशाणा सरकारवर असणं ही विरोधी पक्षाची भूमिका, त्यांना लखलाभ. मी सरकारमध्ये आहे, पण माझा सरकारला सवाल हाच आहे की अशा प्रकारच्या दंगली महाराष्ट्रात होणार नाहीत याकरता आपण काही काळजी घेणार आहोत की नाही? हे परवडणारे नाही आहेत. मग काय होतं, मूळ मुद्द्यावरून लक्ष विचलित होतं. मूळ मुद्दे महाराष्ट्राचे वेगळे आहेत. औरंगजेबाची कबर हा महाराष्ट्राचा विषय आताच्या घडीला असू शकत नाही. हे बघा, त्यांचे सर्व स्टेटमेंट त्यांनी वैयक्तिकरित्या मांडलेले आहेत. आता त्या स्टेटमेंट बद्दल त्यांनीच अधिक खुलासा केला पाहिजे. परवा त्यांनी शिवाजी महाराजांच्या इतिहासासंदर्भात बोललेत ते. मी हा आठवडा संपण्यापूर्वी कालही सांगितलं होतं का इतिहासाची पुस्तकं त्या दोघांना आणून देतो, म्हणजे अतुल भातखळकर आणि राणे साहेबांना, की वाचा ना शिवचरित्रामध्ये काय.
तुमच्या चॅनलनी तर बातमी शिवाजी महाराजांच्या पुस्तकात किती मुस्लिम महाराजांच्या सैन्यामध्ये होते हे सगळं तुम्ही दाखवलंय पत्रकार भावांनी. तुम्ही म्हणता म्हणून तसा इतिहास तुमच्या सोयीचा असू शकत नाही. शिवाजी महाराजांचा इतिहास तुम्ही रंगवता तसाही नाही. रियासतकार सरदेसाईंपासून न्यायमूर्ती गोविंद महादेव रानडेंपर्यंत आणि अगदी जयसिंगराव पवार सरांपासून यदुनाथ थत्तेंपर्यंत सर्वांनी शिवचरित्राचा अभ्यास केलाय. त्यामुळे हे सांगतात तसं शिवचरित्र होऊ शकत नाही. सर्वांनीच, सरकारमधले मंत्री असो, विरोधी पक्षातले नेते असो, यांची जबाबदारी आहे की आपण महाराष्ट्राच्या सदनामध्ये आहोत. आणि शेवटी एक गोष्ट लक्षात घ्या सगळ्यांनी, कुठलंही एखादं सरकार स्थापन झालं, मग ते महाविकास आघाडीचं होतं, आता महायुतीचं सरकार आहे, पण या सरकारमध्ये सर्व धर्माला राहण्याचा अधिकार आहे की नाही? हिंदूंना राहण्याचा अधिकार आहे, तसं मुस्लिमांना आहे, ख्रिश्चनांना आहे. हिंदूंच्या होळींवर तर कधी मुस्लिमांनी अटॅक नाही केला. आणि आता जे काही शेवटी का असते, आतंकवादाला आणि आरोपीला जात नसते. साध्वी प्रज्ञाचं उदाहरण ताजं आहे मालेगाव मधलं. ते काय हिंदू होते की मुस्लिम होता हा प्रश्न नाही, पण ज्या पद्धतीचे बॉम्बस्फोटाचे खटले निकाली लागायला सुरुवात झाली किंवा समोर नावं यायला लागली, यामध्ये हिंदू मुस्लिम विषय येत नाही. विषय येतो महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्था ही अबाधित राहावी, त्याकरता मंत्र्यांनी सुद्धा आमदारांनी सुद्धा जबाबदारीनं बोललं पाहिजे. अशा प्रकारे दोन्ही समाजात तेढ निर्माण होईल असं वक्तव्य कोणी करू नये. आता असं आहे, ज्याला जे काही बोलायचं असते ते बोलतो, पण छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना ही फक्त छत्रपती शिवाजी महाराजांसोबतच होऊ शकते. शिवाजी महाराजांची बरोबरी करणारा कोणीही जगात दुसरा नाही. आणि हे जर तो बोलला असेल संबंधित खासदार, तर ते मोदीजींना सुद्धा पटलेलं नाही. कारण मोदीजींनी कधी स्वतःची तुलना शिवाजी महाराजांसोबत केली नाही. पण त्यांच्या पक्षात असे काही अर्ध्या हळकुंडानं, आता तो टी राजा तो तिकडून आला कबर काढतो म्हणते, तुझ्यात हिंमत आहे तर तू समोर हो ना सर्वात. ज्याला औरंगजेबाची कबर काढायची आहे ना, त्याच्या हातात कुदळ फावडं द्या आणि त्याला म्हणा तू सर्वात समोर हो. कशाला तू सर्वसामान्य हिंदू मुसलमानांच्या पोराला नादाला लावतोय? आमच्या महाराष्ट्रातलं वातावरण कशाला खराब करतोय? त्यामुळे अशा प्रकारची लोक फक्त आणि फक्त काहीतरी लक्ष विचलित करण्याकरता हे करतात. नरेंद्र मोदीजींनी स्वतः कधी स्वतः शिवरायांची तुलना स्वतःसोबत केली नाही, पण अशी तुलना जर कोणी केलं असेल तर तो महामूर्ख आहे. सोबत असलं म्हणजे त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मी दिलंच पाहिजे असं नाही. उद्या भाजप माझा मित्र पक्ष आहे, त्यांनी एखादं वक्तव्य केलं तर मी फक्त माझं मत मांडू शकतो. कुठल्या खात्याचं अपयश आहे असं मी म्हणणार नाही. आणि हे बघा, सरकारच्या काळामध्ये अनेक काळात अशा घटना आहेत की अनेक काळात अशा दंगली घडल्या, पण दंगली घडल्यानंतर सुद्धा अशा दंगली परत घडू नये याची जबाबदारी घेणं हे सरकारचं काम असतं. तुम्ही जे मुद्दे मांडलेत ते अगोदरच मी बोललेलो आहे. महाराष्ट्राचे मूळ मुद्दे हे वेगळे आहेत. महाराष्ट्राचा सर्वात पहिला महत्वाचा मुद्दा आहे शेतकऱ्याच्या बाबतीतला, आणि दुर्दैवानं 15 दिवसांपासून शेतकऱ्याची चर्चा सदनामध्ये होत नाही, याचा मला अत्यंत मनापासून एक शेतकऱ्याचा पुत्र म्हणून खेद वाटतो.